म्हणजे बीडचा बिहार करायला शरद पवाराचा फार मोठा वाटा आहे. याला खतपाणी दिलं कुणी? शरद पवारांनी. दीड वर्षामध्ये एवढे गुन्हे केले का त्यांनी? दीड वर्षामध्ये बीडचं वातावरण एवढं खराब केलंय का त्यांनी? सांगा ना. दीड वर्षात मध्ये एवढं खराब झालंय वातावरण बीडचं? नाही. याला कारणीभूत फक्त आणि फक्त शरद पवार आहे, एवढं लक्षात ठेवा. याला
Rohit पवारची मी <clears throat> bite बघितली, फार आकांत तांडवाने Rohit pawar बाईट देत होता आणि म्हणजे फार की धनंजय मुंडे दोषी आहे, त्याचा राजीनामा घेतल्याच गेला पाहिजेत, किंवा ती कोण दमानिया बाई, तिचा आकांत तांडव, कशी लोक आहेत ही, फडणवीस साहेब हे कसं सरकार आहे, आणि मला फार काय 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 हे नाटकी लोक आहेत. हे बघा ते फोटो त्यांनी ज्या पद्धतीत मारलं ना ते बघून कुणाचाही राग अनावर होईल. या लोकांचं नाही हा, हे दमानिया असेल, ती सुष्मी असेल, यांचं अजिबात नाही, तो जरांगे असेल, नाहीच, यांचं समर्थनच नाही. ही नाटकी लोक आहेत, ही यांच्या भाकऱ्या भाजून घेण्यासाठी फार इमोशनल वगैरे समाजाला फार येड्यात काढणं अशी यांची कामं चालू असतात. त्यामुळे यांचं समर्थन नाहीच, नसणारच. परंतु लक्षात घ्या, ते जे केलंय ना ते अमानुष कृत्य, ते माफीच्या लायकच नाहीये, त्यांना माफीच नसावी. खरंच रात्रभर झोप नाहीये की त्याचा जीव काय म्हटला असेल, किती तळमळला असेल, काय काय त्या जीवाने वेदना सहन केल्या असतील, काय काय त्याच्या डोक्यामध्ये त्यावेळेला विचार आले असतील, ह्याचा आपण अगदी विचारही करू शकत नाही. मी म्हणते ना त्याला, जसं माझं पहिल्याही दिवशी हेच वाक्य होतं की त्याला ज्या पद्धतीत मारलं ना संतोष देशमुखला, त्याच पद्धतीत यांना सुद्धा मारण्यात यावं. त्यावेळेला समाजातली दहशत ही जे निर्माण करणारे लोक आहेत ना, गुंडगिरी, ही कमी होईल. पण मला काय म्हणायचं, तो आव्हाड काल काय त्याचं नाटक आव्हाडचं, त्या पार हातात मध्ये बेड्या बिड्या घालून, मला सांगा ज्या वेळेला त्या अनंत करमुशेला मारलं त्यावेळेला कुठं गेली होती याची संवेदना? त्यावेळेला का बरं आव्हाडचा राजीनामा घेतला नाही? आव्हाड आव्हाडला पण कुठलं तरी होतं ना पद, अ का नाही घेतला आव्हाडचा राजीनामा त्यावेळेला? यांच्यात संवेदनशीलता नव्हती. म्हणजे करमुशे जर मेला असता तर आव्हाडचा राजीनामा घेतला असता का? मग करमुशे मेला नव्हता म्हणून आव्हाडचा राजीनामा घेतला नाही. बरं, त्याच्यानंतर मला सांगा, आता हे जे नाटक लावलंय ह्या लोकांनी, कुणी, हा जो Rohit pawar आहे, ही जी सुषमा अंधारे आहे, मला यांना एक प्रश्न विचारायचा आहे की भाजप सोबत फक्त दीड वर्ष झालं यांना येऊन. बघा, फार महत्वाचा विषय आहे. मी कायम काय बोलतात ना, टीकेची धनी आहे मी, का तर खरं बोलते ना, खरं बोलणाऱ्याला टीकेचं धनीच व्हावं लागत असतं अगदीच. मला सांगा,
दीड वर्षा अगोदर धनंजय मुंडेला फोडलं कुणी? जे इतके वर्ष त्यांनी काँग्रेस सरकारमध्ये होते ते, राष्ट्रवादीमध्ये होते ते, फोडलं कुणी? शरद पवारांनी. ठीक आहे, बरं, बीडचा बिहार केला कुणी? हे जे म्हणतायत ना बीडचा बिहार, मग कारणीभूत पूर पूर्णपणे शरद पवार आहे. याला अक्षरशः जे काय तुमचे मगरमच्छ अश्रू अश्रू आहेत ना, हे बंद करा. हे मगरमच्छ अश्रू तुमचे बंद करा. हे जे काय नाटक लावलं ना तुम्ही लोकांनी, खोतांड लावलंय, हे हे बंद करा. हा, तुम्ही लोकांनी फार फार जे लावलंय ना, हो, त्याचं संतोष देशमुख यांच्या यांचा जो निर इतक्या क्रूरपणे यांची हत्या केली ना, त्या लोकांचं समर्थन नाहीच रे, कधीच नसणार आहे, लक्षात ठेवा, कधीच नसणार आहे. पण तुम्ही लोक जे नाटक करताय ना, हे बंद करा, कारण याचे मेन खरे सूत्रधार तुम्ही आहात. हे जे आतापर्यंत गुन्हे झालेत ना, हे जे आतापर्यंत बीडचं बिहार झालंय ना, हे जे आतापर्यंत गोरगरीब जनतेला लुटलंय ना, हे शरद पवाराच्या राष्ट्रवादीने लुटलंय. कारण धनंजय मुंडे कुणाच्या पक्षात होते? शरद पवाराच्या राष्ट्रवादीमध्ये. त्यामुळे हे पुन्हा श्रेय जातं पूर्ण शरद पवाराला जातं. दीड वर्षात मध्ये फडणवीस साहेबांकडे आल्यानंतर लगेचच इतके गुन्हे नाही झाले ना बीडमध्ये, हे मान्यच करावं लागेल, हे मान्यच करावं लागेल. लक्षात घ्या, खऱ्या गोष्टीपासून समाजाला बाजूला ठेवायचं आणि खोटं समाजाच्या पुढं मांडायचं असं नाही चालणार आहे. Rohit pawar, Rohit pawar, तुम्ही ज्या आकांत तांडव जो लावलाय ना आज विधान भवनाच्या पुढं, हे असं व्हाय दमानियाबाई म्हणती कुठं गेली यांची मानसिकता, कशी लोक आहेत हे. दमानियाबाई, तुम्हाला अनंत करमुसेला मारलं तेव्हा नाही दिसलं का हो? तेव्हा नाही दिसलं का? हे पण बोला ना. मला काय म्हणायचं, तुम्ही याचा निषेध करता, कराच, केलाच पाहिजे, परंतु तुम्ही का बरं म्हणत नाही की अनंत करमुसेला सुद्धा असंच मारलं होतं, हे राजकारणी असेच आहेत, असं का तुम्ही बोलत नाही? का तुम्ही त्या याचा आवाडचा विषय घेत नाही? अनंत करमुसे बरं, त्याच्याही पलीकडं आता चार दिवस झाले एक व्हिडिओ फिरतोय, अरे गरम सळई करून त्याच्या पोटात मध्ये खुपसल्या जात आहेत, त्याच्या पायाला चटके देत अक्षरशः दोन दोन इंच त्या सळ्या आतमध्ये गेल्या आहेत. काय काय केलं होतं? धनगर बांधव आहे तो, इथं जात मला आणायची नाही, पण जे चालू आहे ना, जे चालू आहे ना ते समाजापुढे मांडायचं, कारण माझा समाज हा भोळा बाबडा आहे आणि ही जी मीडिया आहे ना ही फक्त खोटं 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 पेरत राहते. सांगा मला, काय त्या बांधवाने काय केलं होतं? फक्त महादेवाच्या मंदिरामध्ये तो जात होता आणि त्याला जाऊ नको म्हटलं होतं. का बरं? का जायचं नव्हतं त्याने महादेवाच्या मंदिरामध्ये? किती क्रूरपणे त्याला ती सळई गरम करून त्याला चटके देत आहेत, त्याचे व्हिडिओ व्हायरल झालेले, त्याच्यावर कुणीच भाष्य करायला तयार नाही. का बरं? का भाष्य करायला तयार नाही आहात तुम्ही? सांगा ना.
सगळ्यांना न्याय मिळाला पाहिजे. न्याय सगळ्यासाठी आहे ना, संविधान सगळ्यासाठी आहे ना, मग का त्याच्याबद्दल कुणीच बोलत नाही मला सांगा? त्या विषयावर का बरं कुणीच भाष्य करत नाही? कुठलाच राजकारणी आतापर्यंत त्या तो जो आहे धनगर बांधव त्याला त्या सळईचे चटके दिलेत, व्हिडिओ समोर आलेत, फोटो समोर आलेत, एकही कुणीही त्याच्यावर भाष्य करत नाही. सांगा का करत नाही? तो माणूस नाहीये का? त्याला जगण्याचा अधिकार नाहीये का? न्याय सगळ्यांना मिळायला पाहिजेत. अरे कोपर्डीची घटना का असं करताय सांगा ना तुम्ही? त्या पोरीला तोंड दाखवायच्या लायकीचं ठेवलं नाही कुठं. हा या जरांग्याचा मित्र तो वाजिद खान, अरे त्याने काय त्या पोरीचा तमाशा करून ठेवलाय. म्हणजे काय चाललंय? कुणाला भीतीच नाहीये, कुणालाही कायद्याची भीती नाहीये, मनमानी कारभार चाललाय. कशामुळं हे चाललंय सगळं? कशामुळं करताय हे सगळं? धाक राहिला नाही कुणाचाच कुणाला, असं झालंय. हा किती काय तो मला सांगा ना, का नाही ह्या पण गोष्टी घेतल्या पाहिजेत ना की धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड जर इतके क्रूर आहेत तर यांना या यांच्या क्रूरतेला खतपाणी कुणी घातलं? शरद पवारांनी. हे मान्यच केलं पाहिजेत ना. का मान्य करत नाहीये? दीड वर्षात त्यांनी इतके गुन्हे केले का मग? दीड दीड वर्षात मध्ये आ का ह्या गोष्टी दिसत नाही का? अरे बोला ना, मीडिया का बरं बोलत नाही? याच्या अगोदर तुमच्याकडे होते ते. दीड वर्षात एवढे गुन्हे केले का त्यांनी? दीडच वर्ष झालं ना फडणवीस साहेबांसोबत आले. मला वाटतं यांची गरज नाहीये फडणवीस साहेबांना. फड फडणवीस साहेबांनी ना बाजूला करून टाकावं सगळ्यांना. हे जे आहे ना राष्ट्रवादी बाजूला करून टाका फडणवीस साहेब. तुमचं तुम्ही आहे ना शिंदे साहेबांचा पक्ष आणि तुमचा पक्ष बाद झाला, तुम्हाला काय गरज पडली? जर हे शरद पवाराच्या गटातले असे लोक असतील ना तर बाजूला करा, द्या शरद पवाराला सोपून द्या त्यांची त्यांना ते, घे बाबा तुझे माणसं तू. यांच्याकडे ज्या वेळेला असतात त्यावेळेला हे झाकून टाकतात. शरद पवार स्वतः बोललेले आहेत. शरद पवार काय बोललेले आहेत? त्या धनंजय मुंडेचे किती किती मी काय काय म्हणला कांड त्याचे दाबलेत, माझं मला माहिती म्हणला. का दाबलेत? हा दोषी नाही मग हे दिसत नाही तुम्हाला? शरद पवार तोंडाने बोललेला आहे की धनंजय मुंडेचे मी किती, म्हणजे तुम्ही काय केलं? धनंजय मुंडेने जर गुन्हे जर गुन्हेगार धनंजय मुंडे असेल तर धनंजय मुंडेला गुन्हेगार करण्यासाठी तुम्ही कारणीभूत आहात. तुम्ही स्वतः बोललेले आहे शरद पवार. धनंजय मुंडेचे किती किती कांड मी दाबले, माझ्याकडे होता तेव्हा. बघा तुमच्याकडे होता तेव्हा तुम्ही दाबले. आता धनंजय मुंडे दोषी आहे नाही आहे माहिती नाही, परंतु ज्या वेळेला फडणवीस साहेबांकडे आला त्यावेळेला दाबण्यात येतंय का काही? नाही. जे काही असेल ते कोर्टच ठरवेल आणि ते मी करेल. दाबण्यात येतंय का? तुम्ही बंडल देता, बातम्या नका लावू. तुम्ही मॅनेज करता, सीआयडी असेल, एस I T असेल, पोलीस यंत्रणा असेल, सगळ्यांना तुम्ही मॅनेज करता. आ शरद पवार साहेब, अहो किती जणांचे घेतले हो बळी, किती जणांना मारून टाकलंय, किती जणांना संपवलंय, हा किती जणांना संपवलं की मी जर तुला वर आणलं तर मीच तुला संपवेल, मला सोडून जायचं नाही. जर एखादा व्यक्ती गुन्हेगारी करत नसेल तर त्याने गुन्हेगारी केलीच पाहिजे, त्याच्यासाठी मात्र तुम्ही प्रयत्नशील असता अगदीच. आणि काय त्या Rohit pawar, ते Rohit pawar आता बोलत होतं म्हणून चीड आली हो, इतक्या सकाळी सकाळी आली मी लाईव्ह, की का समाजाला तुम्ही वेड्यात काढायचं काम करताय. खरंच झोप नाहीये रात्रीपासून. ज्या पद्धतीत ते फोटो आले ना पुढं, मी म्हणते ना त्यांना फाशीची शिक्षा नाही, फाशी नको त्यांना, त्याच पद्धतीत मारा. जसं धनंजय सॉरी जसं त्या संतोष देशमुखला मारलंय ना त्याच पद्धतीत मारा, तसंच तसाच मारा त्यांना. अजिबात त्यांना माफीच नसावी, त्यांना माफीच नसावी, अजिबात नाही. ते खरंच फोटो बघवत नव्हते, इतकं म्हणजे असं हलून गेलं होतं डोकं पार. परंतु आजही मी माझ्या मुद्द्यावर ठाम आहे, आजही मी माझ्या मुद्द्यावर ठाम आहे की जी ऑडिओ क्लिप जी ऑडिओ क्लिप सीआयडीने त्या ऑडिओ क्लिपची काय हे केली आहे कोर्टामध्ये, त्याच्यामध्ये ऑडिओ क्लिपमध्ये मला माहित नाही बाकी काहीच, परंतु त्याच्यामध्ये मला एक शब्द मात्र नक्कीच त्यातला मला सांगायचा आहे की त्या ऑडिओ क्लिपमध्ये त्या घुलेला म्हणावं मारामारी करू नको, काम बंद करा, तुमचं खूप झालं, असं असं त्या ऑडिओ क्लिपमध्ये यांनी सांगितलं की असं म्हटलेलं आहे, काम बंद करा, आत्ताच्या आत्ता काम बंद झालं पाहिजे. त्याच्यातमध्ये कुठेही पैशाची मागणी झालेली नाही. मी कोण कोर्ट नाही किंवा वकील नाही, पण मी जे आहे ते तुमच्या पुढे मांडते. कुठेही त्याच्यामध्ये पैशाची मागणी वाल्मिक कराडने केली नाही. काम बंद करा, आता काम बंद करा हे का झालंय? किती कॉन्ट्रॅक्टदार जे असतात किंवा काय त्यांच्या भांडणं होत असतात कॉन्ट्रॅक्टवरनं की मला हवंय किंवा काय किंवा रेट वाढवून द्या, ह्या गोष्टी असतात, ते कोर्ट बघेल. परंतु त्याच्यामध्ये मला एक शब्द आवर्जून सांगावा लाग वाटतो की त्याच्यामध्ये वाल्मिक कराड बोललेले आहेत की त्या घुलेला म्हणावं मारामारी करू नको. म्हणजे त्यांनी मारामारी करायचे आदेश दिलेत का? नाही, मारामारी करू नको, त्या घुलेला म्हणावं फक्त मारामारी करू नको, हा शब्द त्याच्यामध्ये आहे. म्हणजे मी अजूनही जरी सीआयडीने मुख्य सूत्रधार त्याला म्हटलं असेल तरी मी मानत नाही, कारण कोर्टाने मानलं नाही. मी कोर्टाचा आदेश मानते. मी सीआयडी असेल, एसआयटी असेल यांचे आदेश नाही मानत मी. यांना कुठं जावं लागतं? कोर्टात जावं लागतं. आणि कोर्ट जो आदेश देईल ना तो आदेश खरा असतो, किंवा कोर्ट जे कोर्टामध्ये सादर केल्यानंतर कोर्ट त्याच्यावर जो काही न्याय देईल ना ते खरं असतं, तो अंतम अंतिम निर्णय असतो. त्याच्यामुळे कोर्टाच्या पेक्षा मोठं कुणीच नाही हे मी वारंवार सांगत असते. मुख्य सूत्रधार हे सीआयडीने केलंय,
हा कोर्टाने नाही, लक्षात घ्या. आणि त्याच्यामध्ये हा शब्द मला समाजाला सुद्धा सांगायचा आहे, त्याच्यामध्ये हा शब्द आवर्जून तुम्ही बघा की त्या घुलेला म्हणावं मारामारी करू नको, त्यांनी मारायला सांगितलं नव्हतं. मग आता घुले काय घालायच्या ना, जसं त्यांनी घातलं ना तसं घुलेला बिलकुल त्याच पद्धतीत त्याच्या तोंडात सुद्धा, मी तर म्हणते ना अख्खं देशमुख कुटुंब मुतावं, सोडूच नाही त्याला. सरकारने इतक्या जसं त्याला त्या संतोष देशमुखला मारलंय ना ज्या क्रूर पद्धतीने, त्याच क्रूर पद्धतीने यांना सुद्धा मारावं, यांना सुद्धा मारावं, हीच शिक्षा त्यांच्यासाठी योग्य ठरेल.